नमस्कार सर्वांना, उत्तुंग भरारी या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद शाळा हे अंगणवाडीला जोडणार आहे, पण ते कोणकोणते अंगणवाडी जोडणार आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही तत्पूर्वी या चॅनलवरती नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचा जो बटन असतो त्याला ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता, येथे GR आहे 2 जुलै 2025, नवीन कालचं GR आहे. अशाच नवीन नवीन माहितीच्या संदर्भातले व्हिडिओ, नवीन अपडेट्स, नवीन GR संदर्भातले अपडेट्स, GR नवीन महाराष्ट्र शासनाचे GR वगैरे त्या संदर्भातली माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा माझा उद्देश असतो. तर चॅनलवर नवीन असणाऱ्यांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. हा महत्त्वाचा आणि महत्त्वाच्या माहितीचा व्हिडिओ आहे, तर हा जास्तीत जास्त ताईंना, जास्तीत जास्त जणांना शेअर करा, कारण की महत्त्वाच्या माहितीचा व्हिडिओ सर्वांना माहिती व्हायला पाहिजे. तर पाहूया या आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर तुम्ही इथे पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांची स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये स्थलांतरित करण्याबाबत. तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक प्रस्तावना आहे, ते प्रस्तावना आहे. तर केंद्र पुरस्कृत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात 104 नागरी प्रकल्प, 449 ग्रामीण प्रकल्प याप्रमाणे एकूण 553 बाल विकास प्रकल्प असून त्याअंतर्गत 11,669 एवढी अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. तर महिला व बालविकास विभागाच्या विविध विषयासंदर्भात दिनांक 24/8/2023 रोजी माननीय मुख्यमंत्री वित्त यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या बैठकीमध्ये राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये खोल्या रिक्त असल्यास त्या ठिकाणी स्थलांतर करण्याबाबतचे धोरण करून याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या होत्या. तर त्या अनुषंगाने राज्यातील ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये स्थलांतर करण्याबाबतचा धोरण तयार करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय आहे ते पाहूया. इथे एकात्मिक बाल विकास सेवा योजनामधील राज्यातील ज्या ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वतःची इमारत उपलब्ध नाही अशी अंगणवाडी केंद्रे नजीकच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये रिक्त खोल्यांमध्ये स्थलांतर करण्याबाबतच्या धोरणास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर 2 नंबरला आहे, सदर धोरणाची अंमलबजावणी खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून करण्यात यावी. तर ती अटी आणि शर्ती काय आहेत ते पूर्ण पाहूया. सदर धोरण जी अंगणवाडी केंद्रे भाड्याच्या जागेत, समाज मंदिर इत्यादी ठिकाणी कार्यरत आहेत त्यांच्याकरिता लागू राहील. तथापि भाड्याच्या जागेमधील समाज मंदिर इत्यादी ठिकाणच्या अंगणवाडी केंद्रांपैकी ज्या अंगणवाडी केंद्रांच्या बाबतीत स्वमालकीच्या इमारत बांधकाम करण्याचे प्रस्तावित आहे अशी अंगणवाडी केंद्रे स्वमालकीची इमारत उपलब्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी कार्यान्वित करण्यात यावी. तर पुढे पाहूया, 2 नंबरला आहे, अंगणवाडी केंद्रे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये स्थलांतरित करताना अंगणवाडीचे सध्याचे ठिकाण व जिल्हा परिषदेच्या ज्या ठिकाणाच्या शाळांमध्ये अंगणवाडी स्थलांतरित करावयाचे आहे अशा ठिकाणांमधील अंतर जास्तीत जास्त 1 किलोमीटर असावे. 1 किलोमीटर अंतर असलेलीच अंगणवाडी तिथे स्थलांतर केलं जाईल असं आहे. तर 3 नंबरला आहे, त्यानुसार अशा शाळा इमारतीत कार्यरत वर्ग व कार्यालये यांच्या खोल्या व्यतिरिक्त वर्गखोली रिकामी शिल्लक असल्यास अशी वर्गखोली अंगणवाडी केंद्राकरिता उपलब्ध करून देण्यात यावी. 4 नंबरला पाहूया, अंगणवाडीस वर्गखोली देताना शाळेमधील स्वयंपाकगृह, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, क्रीडांगण, क्रीडा साहित्य इत्यादी सुविधांचा अंगणवाडी केंद्रामधील बालकांकरिता वापर करण्याची अनुमती राहील. तर 5 नंबरला पाहूया, सदर वर्गखोलीची किरकोळ दुरुस्ती तसेच अंगणवाडीच्या लाभार्थ्यांच्या दृष्टीने अंतर्गत सजावट व व्यवस्था करण्यास महिला व बालविकास विभागाच्या यंत्रणेस अनुमती राहील. 6 नंबरला आहे, अंगणवाडी केंद्राचे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये स्थलांतरण करण्याकरिता संबंधित पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी व त्यांचे अधीनस्थ गट शिक्षणाधिकारी व बाल विकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समितीच्या बांधकाम शाखेचे प्रतिनिधी यांनी संयुक्तपणे त्यांच्या क्षेत्रातील अधिकारी केंद्र व जिल्हा परिषद शाळा यांचे सर्वेक्षण करून जी अंगणवाडी केंद्र नजीकच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करणे शक्य आहे अशा अंगणवाडी केंद्राच्या स्थलांतरणाबाबतचा निर्णय घ्यावा. तसेच अंगणवाडी केंद्राकरिता शाळेच्या इमारतींमधील वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत वर्गखोली संरचनात्मकदृष्ट्या वापरण्यास योग्य ती निर्धोक असल्याबाबतची दक्षता घ्यावी.
म्हणजे वापरण्यास योग्य असावा व निर्धोका असण्याबाबतची दक्षता घ्यावी, म्हणजे कुठलाही धोका नसावा. तर 7 नंबरला आहे, तदनंतर सदर वर्गखोली अंगणवाडी केंद्राकरिता वापरण्यास उपलब्ध करून देताना सुव्यवस्थित उपलब्ध करून देण्याची दक्षता संबंधित मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांनी घ्यावी. तसेच सदर वर्गखोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत बहुमजली असल्यास अंगणवाडी केंद्रातील बालकांना वयोगट विचारात घेता तळमजल्यावरील वर्गखोली उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे जर 2 मजली वगैरे ती शाळा असेल तर एक मजला जो मैदानाची ती तळमजला आहे तीच अंगणवाडीसाठी उपलब्ध करून देता यावी, जे की लहान मुले असतात म्हणून. तर पुढे पाहूया, 8 नंबरला आहे, अंगणवाडी केंद्रे स्थलांतरित केल्यानंतर त्या शाळेमध्ये विजेची सुविधा उपलब्ध असल्यास अशा अंगणवाडी केंद्रांकरिता शाळेमार्फत विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. तर 9 नंबरला आहे, जी अंगणवाडी केंद्रे जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये स्थलांतरित करण्याकरिता वर्गखोली उपलब्ध नाही, परंतु त्या शाळेच्या आवारांमध्ये अंगणवाडी केंद्र बांधकामाकरिता जागा उपलब्ध होत असल्यास अशा ठिकाणी अंगणवाडी केंद्र बांधकाम महिला व बालविकास विभागात जिल्हा परिषद व संबंधित बांधकाम यंत्रणा यांनी विविध कार्यपद्धतीचा अवलंब करून करावे. तर इथे 3 नंबरचं पाहूया, ज्या अंगणवाडी केंद्रांना स्वमालकीची इमारत आहे परंतु इमारत जीर्णावस्थेत आहे व त्याकरिता नवीन अंगणवाडी बांधकाम करण्याचे प्रस्तावित नाही, अशा अंगणवाडी केंद्राचे देखील नजीकच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये वर्गखोली उपलब्ध असल्यास स्थलांतरण करता येईल. तथापि सदर वर्गखोलीचे बांधकाम सुरक्षित आहे याबाबत पंचायत समितीचे बांधकाम अभियंत्यांचे प्रमाणपत्र घेतल्यानंतर स्थलांतर करण्यात यावे. तर पुढे 4 नंबरला पाहूया, सदर धोरणाची अंमलबजावणी संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद गट विकास अधिकारी, पंचायत समिती बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी समन्वयाने करावी. तर 5 नंबर, सदर धोरणाची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता जिल्हास्तर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येते. तुम्ही पाहू शकता इथे सर्व, हे स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही, जिल्हास्तरीय समिती अधिकारी व पदनाम त्यांचे. तर 6 नंबरला आहे, जिल्हास्तरीय समिती दर 3 महिन्यात एकदा बैठक आयोजित करून प्रस्तुत प्रकरणी झालेल्या कार्यवाहीचा आढावा घ्यावा व त्याबाबतचा अहवाल आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना सादर करावा. तर 7 नंबर आहे, शासन निर्णय ग्रामविकास विभाग व शालेय शिक्षण विभाग यांनी दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात यावा. तर आपण पाहिलेले आहोत सर्व माहिती.
तर कसा वाटला माहिती, कसा वाटला सर्वांनी कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त ताईंना, जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा, कारण महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ म्हणजे महत्त्वाची जी माहिती आहे ती सर्वांना मिळायला हवी. आणि तुम्ही इथे GRमध्ये पाहिल्याप्रमाणे ते तुम्ही पाहू शकता, इथे 2 जुलै जे कालचाच नवीन GR आहे. मुख्य उद्देश माझ्या चॅनलचा हाच उद्देश आहे की नवीन अपडेट, नवीन GR, नवीन माहिती, कुठलाही महत्त्वाची माहिती आली की त्या संदर्भात व्हिडिओ बनवून तुम्हाला तो माहिती देण्याचा माझा उद्देश असतो. म्हणून चॅनलवर नवीन असणारे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. अशाच नंतर तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर नवीन नवीन अशाच माहिती तुम्हाला सहज तुमच्या मोबाईलवरती या चॅनलच्या माध्यमातून त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल तुम्हाला. तर सर्वांना धन्यवाद.